दोन मुलं साहेब केले. आज सोलापूर जिल्ह्याचे भाजपचे नेते आहे. हो, आणि रामभाऊ सातपुतेचे पटशिष्य आहे, म्हणून साठी साध्य होत आहे. 2 मिनिट. आणि अप्पासाहेब देशमुख घराण्याने या माळशिरस तालुक्याची ओळख करून दिली. असे स्वर्गीय महादेवराव देशमुख आणि बाजीराव देशमुख अशी भाऊभावाची जोडी. त्याच विचाराचा वसा व वरसा डोकीवरती घेऊन आज आप्पासाहेब देशमुख या माळशिरस तालुक्याचा आयडॉल, अनेकांचे हृदयावर अधिराज्य करणारे आप्पासाहेब देशमुख यांच्या शुभहस्ते कुस्ती आणि माननीय नगरसेवक जानकर साहेब यांच्या हस्ते कुस्ती आहे आणि बबलू केसकर साहेब. धन्यवाद आप्पासाहेब. तिघा मोरे, अभिजित मारणावर, विनोद रुपनवर आणि सोमनाथ शिंदे यांच्याकडून 100 100, वैभव डोंबाळे 100 आणि नवनाथ केसकर साहेब यांच्याकडून 100 आणि आप्पासाहेब देशमुख यांच्याकडून 1000 रुपये त्याच्यासाठी. अभिजित गाडगे कुस्ती लावण्यासाठी आत या. बाळासाहेब रुपनवर यांच्याकडून 100, पोपट जाधव यांच्याकडून 100. तूच का ही दर बक्षीस. प्रकाश आणि माननीय केसकर साहेब बबलू केसकर यांच्याकडून 1000, बबलूला 1000 रुपये आणि हरी गायकवाड लावा. हनुमंत कडे यांच्याकडून बबलूला 100. अरे वा. मेजर नाथासाहेब माने.